धन्यवाद सर. माझा आवाज येतोय? माझा आवाज येतोय? हे का विचारलं माहिती का? अनेकदा मी कवी संमेलनानिमित्त बाहेरगावी जात असतो. असंच एकदा बसने प्रवास सुरू होता. शेजारी एक आजोबा बसले, त्यांनी मला विचारलं तुम्ही काय करता? मी त्यांना म्हटलं मी कवी आहे. मग मी त्यांना विचारलं तुम्ही काय करता? ते म्हणे मी बाहेर आहे म्हणे. म्हणजे असं होत असतं, म्हणून मी तुम्हाला विचारलं तुम्हाला आवाज येतोय का? तरी हिंमत करून त्यांनी पुन्हा विचारलं, म्हणजे कुठे चाललंय? म्हटलं कवी संमेलनाला. म्हणे का? म्हटलं घरचे ऐकत नाही, बाहेरच्यांना ऐकवत राहतो. असं तुमच्या बाबतीत काही घडणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या east or west, I T K is the best, अतिशय नामांकित अशा असणाऱ्या म-, सर, अनेक ठिकाणी बिल्डिंगा उभ्या आहेत, परंतु घरघर लागली विद्यार्थ्यांची. आज मला वाटतं जेवढी बिल्डिंग सुंदर आहे त्यापेक्षा सुंदर आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी हजर आहे. तुमच्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या आल्या पाहिजे. आपण सर्वांनी नुकताच दिवाळीचा सण साजरा केला. दिवाळीचा सण दरवर्षी येतो, परंतु लोकशाहीचा जो सण आहे तो दर पाच वर्षांनी येत असतो, तो म्हणजे निवडणुका. लोकसभा निवडणूक ही पार पडली, पण त्याच अनुषंगाने येणारी आपल्या कन्नडची नव्हे तर महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक ही वीस तारखेला मतदान होणार आहे. आपण सर्व मतदार आहात, जागरूक मतदार आहात. काही जण पहिल्या वेळेस मतदान करणार असतील, काही तर तुमच्या या मतदानाचा पहिल्या वेळेस आता आपल्याला अनेक हक्क आहेत, त्यासोबतच आपलं कर्तव्य जर काही असेल एक सुजाण नागरिक म्हणून, ते म्हणजे आपलं आपण काय करणे, मतदान करणे. आता आपल्या कन्नडमध्ये जवळपास सोळा उमेदवार उभे आहेत. या सोळांपैकी जो तुम्हाला योग्य आणि सक्षम वाटेल त्याला तुमचं मतदान करणं हे कर्तव्य आहे. आणि जर त्याही पैकी जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर शेवटचं ऑप्शन असतं नोटा. नोटा वेगळं बरं का, नन ऑफ the above, म्हणजे नोटा घेऊन मतदान करायचं असं मी म्हणत नाही. तुम्हाला जो योग्य आणि सक्षम उमेदवार वाटत असेल त्याला तुम्ही मतदान करू इच्छिता. नाहीतर आजकालची परिस्थिती अशी आहे सर की बाप याचा तडफडून मेला बिना ऑक्सिजनचा रोडवर, आणि तरी निवडणूक आली की हा भाऊदादा करत बोंबलत फिरतो फक्त पाचशेच्या नोटेवर आणि मटणाच्या बोटेवर. पण आजकालची परिस्थिती तुमच्या बाबत तरी तुम्ही येऊ देऊ नका, कारण आपण सगळे सुजाण नागरिक आहोत. कन्नड तहसील प्रशासन, आदरणीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर, सोबतच सहाय्यक निवडणूक निवडणूक अधिकारी आदरणीय संतोषजी गोरड सर, सहाय्यक निवडणूक अधिकारी विद्याचरण कडवकर सर, आमच्या स्वीप पथकाच्या प्राचार्य शिंदे मॅडम, योगेश पाटील सर, आमचे सहकारी सो सोनी सर, सोनवणे सर, या सर्वांच्या वतीने मी तुम्हाला कन्नड स्वीप पथकाच्या वतीने अशी विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला आता काय असतं, सुट्टी असते सर, आणि असं समजलं तर सुशिक्षित समाजच जास्त काय राहतो या कर्तव्यापासून बाजूला राहतो. शंभर पैकी जास्तीत जास्त साठ टक्केच मतदान होतं सर आपला. म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायला आनंद होईल की लोकसभा जी निवडणूक झाली यात आपल्या कन्नड तालुक्याचा पहिला क्रमांक होता. सदुसष्ट टक्के आपल्या कन्नड तालुक्याचं मतदान झालं होतं, सदुसष्ट टक्के. मग यावेळेस हे पर्सेंटेज कसं आपल्याला वाढता वाढवता येईल, या पर्सेंटेजमुळे आपल्याला जास्तीत जास्त कसा फायदा होता येईल, याही वेळेस आपला कन्नड तालुका कसा पुढे राहील यासाठी तुमच्या सर्वांचं मतदान करणं हे कर्तव्य गरजेचं आहे. त्याला सुट्टी न समजता मतदानाला कर्तव्य समजूया. बोटावरील एक थेंब शाई बनवेल बळकट लोकशाही असं म्हटलं जातं. आणि तुमचा तुम्हाला या ठिकाणी विनंती करताना एवढंच म्हणावंसं वाटतं, आला लोकशाहीचा सण साजरा करू आनंदान, निर्भय बनू सगळे चला करूया मतदान, निर्भय बनू सगळे चला करूया मतदान. काका आजी बाबा नाही बसायचं घरा, लोकशाहीचा सण आला आपल्या दारा, चला वाटूया सर्व देशभक्तीचं वान, चला वाटूया सर्व देशभक्तीचं वान, निर्भय बनू सगळे चला करूया मतदान. नव मतदारांची ही जबाबदारी म्हणजे तुमचीच, कारण पहिल्या वेळेस तुम्ही मोस्ट ऑफ मतदान करणार आहात. नव मतदारांची ही जबाबदारी, निवडावा तुम्ही योग्य कारभारी, हक्कासोबत कर्तव्य बजावन, निर्भय बनू सगळे चला करूया मतदान. नका स्वीकारू तुम्ही कोणतेच प्रलोभन, तुम्हा करतय विनंती कन्नड प्रशासन, या राष्ट्रीय सणाचा करूया सन्मान, या राष्ट्रीय सणाचा करूया सन्मान, निर्भय बनू सगळे चला करूया मतदान, निर्भय बनू सगळे चला करूया मतदान. दिवाळी दिवाळी नक्कीच संपली असली, तुम्ही आमच्या तर सुट्ट्या अजून काही संपलेल्या नाही, पण तुम असा वर्षभराच्या ज्या दिवाळीची वाट पाहतो, दिवाळी कधी आहे, दिवाळी कधी आहे, तुमची दिवाळी आली आणि संपली, म्हणजे खूप कमी सुट्ट्या असतात आणि तुमचा अभ्यासही किती हार्ड आहे तुम्हाला माहिती आहे. परंतु मला वाटतं कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती असं आपण म्हणतो. सरांच्या मार्गदर्शनाखाली आज अनेक या I T पीचे विद्यार्थी महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात या कॉलेजचं, या सर्व स्टाफचं नाव कमवत आहेत आणि भविष्यात तुम्हीही कमवत असाल. आज जरी तुम्हाला अनेक प्रय-, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागत असली, त्यासाठी म्हणावंसं वाटतं, सागर तट पर बैठे तेरे हाथ कहाँ कुछ आएगा, रत्न मिलेंगे तुझको जब सागर के तहत तू जाएगा. कुछ ना आए आज समझना डुबकी अभी अधूरी है, कुछ ना आए आज समझना डुबकी अभी अधूरी है, चाहे कितना भी मुश्किल हो लेकिन पहला कदम जरूरी है, लेकिन पहला कदम जरूरी है. तुमच्या यशाकडे पहिलं पाऊल नि- निश्चितच चांगल्या दिशेने पडावं यासाठी प्रयत्न प्रयत्नरत असणारे आदरणीय मतसागर सर आणि I T पीचा सर्व स्टाफ यांच्यासाठी अं, म्हणावंसं वाटतं. दिल से दिलदारी रख, मिट्टी सी भी यारी रख, चोट न पहुंचे बातों से, बस इतनी समझदारी रख. पहचान हो तेरी हटकर भीड़ में भी ऐसी कला काली रख, दिल सबसे मिलता नहीं फिर भी जुबान तेरी प्यारी रख, जुबान तेरी प्यारी रख. पुन्हा एकदा मी कन्नड तहसील प्रशासनाच्या वतीने तुम्हा सर्वांना नम्रपूर्वक विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही सर्वांनी मतदान करावं, कारण हे मतदान तुमचा राष्ट्रीय क- अ, हक्क आहे. आपल्या अनेक हक्कासोबत तुमचं कर्तव्यही तेवढंच महत्वाचं आहे. आणि या निमित्ताने तुम्ही सर्वांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तुमच्या भविष्यासाठी सुद्धा मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.
यानंतर आपले उपप्राचार्य सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
Pause करून नवीन स्टार्ट कर.